श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2044व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध नवमी, शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 20/10/1996, बैठक क्रमांक 201. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 49. आजच्या या भागामध्ये आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, मनुष्याच्या जीवनात नुसता देवधर्म कधीही आचरून चालत नाही, तर त्याप्रमाणे गुरु सहवास तसेच धर्माप्रमाणे आचार विचारही सांभाळावे लागतात. भगवंताने मनुष्याला सुखाने आनंदाने जगण्यासाठी धर्म दिला आहे. तेव्हा धर्माचरण करण्यासाठी सर्व वर्णीयांनी ब्राह्मण व्यक्तीकडून कर्मकांड म्हणजेच निरनिराळे अभिषेक, वास्तुशांत, उदकशांत, सत्यनारायण इत्यादी घरामध्ये करवून घेतलेच पाहिजेत. म्हणून मी तुम्हा सर्वांना आपल्या जीवनात ब्राह्मण हा आलाच पाहिजे हे जणू वेदवाक्य सांगत आहे असे समजा. ब्राह्मण वर्गाची तुमच्याकडून कधीही प्रतारणा होणार नाही याची काळजी तुम्ही घ्याच. ब्राह्मण तुमच्या जीवनात न आल्यास पार अंधारच पडेल. आपल्याकडे उदकशांतीला फार महत्त्व आहे. उदकशांती हा विधी चारही वर्णीयांनी वर्षातून एकदा स्वतःच्या घरी जरूर करावा. काही ठिकाणी घरातील व्यक्ती मृत झाल्यानंतरच फक्त हा विधी केला जातो, तेव्हा हे सर्वांनी लक्षात ठेवा. नवीन घर बांधल्यावर सुद्धा एक वेळ वास्तुशांतीच्या ऐवजी उदकशांती केली तरी चालते, परंतु गृहप्रवेश नुसताच करू नये व त्यानंतर तिथे अन्न शिजवून ग्रहण करावे. हॉस्पिटलमध्ये नित्य मृत्यू होत असतात म्हणून तेथील वातावरणही दूषित असते, तेव्हा तेथेही उदकशांती करणे गरजेचे असते. दुकानात घराघरातून दुष्टशक्ती वास करून असते, ती दुष्टशक्ती उदकशांत सत्यनारायणासारख्या विधीने बाहेर निघून जाते व त्यामुळे मनाला स्थिरता येते, भांडणे कमी होतात व सर्वांची भरभराट होते. समाजात तुम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या व्यक्ती खूप भेटतील, परंतु गुरु परंपरेतील गुरु मिळाले तरच योग्य मार्गदर्शन मिळून तुम्हाला कल्पवृक्षाची छाया लाभू शकेल. अनेक जन्माच्या पुण्याईने ईश्वरी शक्तीची प्रचिती येते व ईश्वरी शक्ती धारण केलेले मानवी रूप दिसू शकते. योग्य गुरूंकडून अनुग्रह मिळाल्यासच नरदेह सत्कारणी लागतो. आपण आपली संपत्ती जशी सांभाळतो तसे हे गुरुचरण निष्ठेने सांभाळणे आवश्यक असते.
कुंभार चाक फिरवतो म्हणूनच मडके बनते, तसेच आपण जीवनात गुरुसेवेत कार्यरत राहणे आवश्यक आहे. तेव्हा गुरुसेवेची आलेली कोणतीही संधी सोडू नका. जो धर्म आचरतो त्याच्या बाजूनेच नियती असते.
तेव्हा उत्तम धर्माचरण कराच आणि ईश्वराचे निष्ठेने श्रद्धेने नामस्मरण करीत राहा.
तुमचा उद्धार निश्चितच लवकर होईल व माझेही आशीर्वाद त्यासाठी तुमच्या पाठीशी राहतील. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 16/11/1996, बैठक क्रमांक 202. 12/7/1995 रोजी परमपूज्य गुरुदेवांनी गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व सत्संग मंडळांच्या तर्फे झालेल्या पाद्यपूजेच्या वेळी दिलेला अनुग्रह. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपूजनाचा दिवस आहे. वर्षामध्ये ज्या धर्माच्या परंपरेनं, आपल्या संस्कृतीच्या परंपरेनं ज्यांच्यापासून आपल्याला ज्ञानाचा बोध होत असतो, जे सदैव आपल्या पाठीशी उभे राहू शकतात, त्यांच्या पूजनाचा आजचा दिवस आहे. आपल्या या भारतामध्ये परमेश्वराने जे जे अवतार घेतले असतील त्याचा सगळ्यांचा विचार केला तर एकंदर 10च अवतार झालेले आहेत. त्यापैकी मत्स्य, कच्छ, वराह हे 3 अवतार सृष्टी रचनेचे आहेत. वामन, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण, बौद्ध आणि कलंकी हे जे अवतार आहेत त्या सगळ्या अवतारांचा विचार केला तर हे सर्व अवतार धर्मरक्षणासाठी आहेत. भगवंतांनी दिलेलं वचन आहे की धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगयुगे. परमात्म्याला सुद्धा असं वाटलं की धर्म जर टिकला तर माणसाचे रक्षण होणं हे काही फार अवघड नाही आणि माणसांचे रक्षण करण्यासाठीच धर्माची आवश्यकता आहे असं भगवंतांच्या मुखातून वाक्य निघालेलं आहे. धर्मरक्षण करताना प्रत्येक वेळेला परमेश्वर प्रत्यक्ष येऊन रक्षण करील असं नाही. ही परंपरा अशी आहे की अवतारी पुरुष निर्माण झाले, त्यांना गुरुस्वरूप आलं आणि त्या गुरुस्वरूपाच्या माध्यमातूनच धर्म टिकणं हे अत्यंत आवश्यक आहे. गुरु म्हणजे अक्षरे दोन, अमृताचा समुद्र जाणं अशी आपली परंपरा शिकवते की आपल्या जीवनामध्ये जर गुरु भेटले तर आपलं जीवन कृतार्थ होईल आणि जीवनाला एक प्रकारचं साफल्य येईल. आपल्या जीवनामध्ये आपण गुरुसेवा करू शकलो नाही, गुरु करू शकलो नाही तर मानवरूपी आपण पशु आहोत असा त्याचा अर्थ आहे. आपल्याला जीवनामध्ये साध्य काय होत असेल तर गुरु हा लाभ आहे. गुरु हा एक प्रकारचा लाभ जर प्राप्त झाला तर तो फार मोठा ठेवा आहे. तशी गुरुपरंपरा ही मुळात शिवापासून निर्माण झाली आहे.
असं एकंदर लक्षात येतं की ब्रह्मदेवाचे गुरु विष्णू होते, विष्णूचे गुरु शिव होते आणि शिवांचे गुरु कोणीही नव्हते. शिव ही आद्य देवता आहे, ती परंपरा आहे. थोडक्यात असं म्हटलं तर चालण्यासारखं आहे की शिवांनीच हे अवतार घेतलेले आहेत आणि सृष्टी रचना केलेली आहे. तेव्हा आपल्या जीवनामध्ये गुरु येणे, त्यांचा आपल्याला अनुग्रह होणं, त्यांचा आपल्याला सहवास लाभणं हे अत्यंत गरजेचं आहे. आजकाल विज्ञानाचा अभ्यास केलेली जी मंडळी आहेत ते सगळे अभ्यास केलेले लोक आहेत, त्यांच्यामध्ये ज्ञानी कोणीही नाही. मग कोणी कॉलेजचे शिक्षण घेऊन गेलं असेल, कोणी धर्माचा अभ्यास केला असेल, निरनिराळे जी ज्ञान मिळवण्याची साधने आहेत त्या साधनांची माणसं असतील. ही जी सगळी माणसं विचार केला तर शिकून तयार झालेली माणसं आहेत. यांच्यामध्ये गुरुत्व कुठेही दिसत नाही आणि गुरु केल्याशिवाय तर परंपरा नाही, गुरु केल्याशिवाय ज्ञान नाही, गुरु केल्याशिवाय वैराग्य नाही. आपण कुठे उभे आहोत हे आपले गुरुच दाखवून देतील. आणि ही परंपरा मानवी नसून ही साक्षात ईश्वराची परंपरा आहे. या ईश्वराच्या परंपरेला आपण मान दिला पाहिजे. ईश्वराची परंपरा आपल्याला मानता आली पाहिजे. गुरु म्हणजे दुसरे कोण असतात? कोणीही नाही. गुरुः पिता गुरुर्माता गुरुरेव परः शिवाः शिवे रुष्टे गुरुस्थाता गुरौ रुष्टे न कश्चन. गुरुचरित्र अध्याय 2 ओवी 33. चुकून आपल्या हातून अपराध घडला आणि ईश्वराची अवकृपा झाली तर गुरुसारखा पाठीराखा असताना त्या अवकृपेचा काहीही परिणाम होत नाही. एवढं हे गुरूंचं महत्त्व या देशामध्ये आहे. हा मुळातच ज्ञान असलेला देश आहे, ज्याने अध्यात्म प्राप्त करून घेतलेलं आहे आणि हेच विज्ञानाचा शोध लावतात. तुमच्या लोकांच्या समजुती आहेत की विज्ञानाने ज्या गोष्टी सिद्ध केलेल्या आहेत त्याच खऱ्या, तसं नाही. तुमच्या जीवनाचा जर विचार केला तर त्यात लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट असते की आम्ही जे तुमच्या जवळ बोलतो, आम्ही काही कुठे वाचत नाही, कोणाच्या व्याख्यानाला जात नाही, कोणाकडून शिकत नाही, याला स्वयंभू म्हणतात आणि हे स्वयंभूपण हीच शिवपरंपरा आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता पुढील आशीर्वादासाठी. श्री गुरुदेव दत्त.